तर पगाराच्या स्वरूपात जी प्राप्त लक्ष्मी आहे जी आपल्या घरामध्ये येते ती आल्यानंतर आपण त्याचा डायरेक्ट खर्च न करता, म्हणजे आपल्याला सवय असते पगार आला अकाउंटमध्ये की ते ए टी एममधून काढून ह्याचे त्याचे द्या खर्च करा पैसे, तर तसं न करता सगळ्यात पहिलं पगार आल्यानंतर काय सेवा करायची आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जे बिझनेस करतात, ज्यांच्या हातात दररोजच्या दररोज पैसे येतात, तर त्यांनी दररोज ही सेवा केली तरी काही हरकत नाही, खूपच उत्तम आहे. तर सेवा काय कशी करायची आहे ते मी सगळ्यात पहिलं तुम्हाला दाखवते काय करायचं आहे. तर चला आता जास्ती वेळ वाया न घालवता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर सगळ्यात पहिलं पैसे काढून आल्यानंतर आणल्यानंतर किंवा पैसे आपल्या हातात आल्यानंतर सगळ्यात पहिले ते देवासमोर ठेवायचे आहेत. त्याला हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत आणि नमस्कार करून ही प्रार्थना करायची आहे देवीला, लक्ष्मीला की ही सेवा अशा अशा कारणासाठी करते आहे. जी प्राप्त लक्ष्मी आहे ती अखंड माझ्या घरामध्ये त्याचा वास असू दे आणि जी प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर राहू दे आणि त्याचा योग्य तो उपयोग होऊ दे पैशांचा, अशी प्रार्थना करायची आहे. आणि जी काय सेवा करणार आहे त्याची फलश्रुती लगेच मला भेटू दे अशी प्रार्थना करून सेवेला सुरुवात करायची आहे. तर सेवा काय करायची आहे ते सांगते मी. तर सेवा करण्यासाठी आपल्याला आपल्या जर तुम्ही स्वामी सेवेत असाल तर आपल्याकडं नित्यसेवा स्तोत्र व मंत्र हे पुस्तक असेलच, तर त्या पुस्तकामध्ये तुम्हाला हे मंत्र वगैरे भेटून जातील. आणि जरी म हे पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवर हे मंत्र शोधू शकता आणि जमल्यास मी डिस्क्रिप्शनमध्ये देतेच मंत्र. तर आपल्याला सगळ्यात पहिलं श्रीसूक्त बोल म्हणून घ्यायचं आहे. श्रीसूक्त एक वेळा म्हटल्यानंतर फलश्रुती पण आपल्याला बोलायची आहे. त्याच्यानंतर तीन मंत्र आपल्याला बोलायचे आहेत. सोळा सोळा वेळा प्रत्येक एक मंत्र बोलायचा आहे. सगळ्यात पहिला मंत्र विष्णू गायत्री मंत्र बोलायचा आहे, मग लक्ष्मी गायत्री मंत्र आणि त्यानंतर कुबेर मंत्र आपल्याला बोलायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ ह्या जपाची करायची आहे, कारण आपल्या स्वा स्वामींना विसरून, आपल्या गुरूंना विसरून आपण आपल्याला चालणार नाही. त्यामुळे एक माळ श्री स्वामी समर्थ या जपाची करायची आहे. तर लेफ्ट हँडमध्ये माळ तुम्ही धरून जप करू शकता किंवा मग एकशे आठ असे शेंगदाणे किंवा तांदळाचे दाणे घेऊन पण तुम्ही करू शक शकता जप, कारण ज्यांना कोणाला लेफ्ट हँडमध्ये जमणार नाही त्यांनी एकशे आठ तांदळाचे दाणे किंवा शेंगदाणे घेऊन पण करू शकता. आणि त्यानंतर ही सेवा कंप्लीट झाली होते आपली. आणि त्यानंतर रात्रभर तो तो जो ती जी लक्ष्मी आहे, पैसे आहे ते आपल्याला रात्रभर देवासमोरच ठेवायचे आहे पूर्ण दिवस. तर अशा प्रकारे ही सेवा आपल्याला करायची आहे दर महिन्याच्या पर पहिल्या तारखेला, किंवा जे बिझनेस करतात त्यांनी दररोज केले तरी काही हरकत नाही आहे. तर अशा प्रकारे ही सेवा नक्कीच तुम्ही करून बघा आणि लगेचच तुम्हाला ह्याची फलश्रुती भेटणार आहे. हंड्रेड पर्सेंट ह्या सेवेचं जे तुम्हाला फ फळ आहे ते नक्कीच भेटणार आहे.
तर आजचा हा व्हिडिओ आणि मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी नेक्स्ट टाईम जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल तो सगळ्यात पहिलं तुमच्याजवळ येईल. त्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.